नमस्कार मित्रमंडळींनो, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चारधाम तीर्थक्षेत्रांमधील आतापर्यंत आपण जगन्नाथपुरी, रामेश्वर आणि बद्रीनाथ या तीन तीर्थक्षेत्रांबद्दल माहिती ऐकली. तर आज आपण गुजरातमधील द्वारका या तीर्थक्षेत्राची सफर करूया. द्वारका हे भारताच्या गुजरात राज्यातील प्राचीन शहर आहे. महाभारतातील आख्यायिकेप्रमाणे या शहराची स्थापना भगवान श्रीकृष्णांनी केली. जरासंधाने कालयवनाच्या मदतीने मथुरेवर सतरा वेळा आक्रमण करून यादवांचा पराभव केला. अठराव्या वेळी जरासंध व कालयवनाने मथुरेवर आक्रमण केल्यामुळे कृष्णाने विश्वकर्मा याच्या मदतीने द्वारका शहराची निर्मिती केली. ही द्वारका म्हणजे सोन्याची नौकाच होती. द्वारकेचे प्रवेशद्वार अद्भुत होते. जरासंधासारखे शत्रू द्वारकेत सहजासहजी प्रवेश करू शकणार नाहीत अशी या प्रवेशद्वाराची रचना होती असे सांगितले जाते. आजच्या द्वारका शहरात श्रीकृष्णाचे मोठे पुरातन मंदिर आहे. आदिशंकराचार्यांनी जी चार पीठे स्थापन केली त्यापैकी एक पीठ द्वारका येथे आहे. त्याला कालिका मठ किंवा शारदा मठ असे म्हणतात. आख्यायिकेप्रमाणे मूळ द्वारका ही बेटावर वसलेली होती व येथे बंदर होते. या बंदराच्या प्रगत अर्थव्यवस्थेमुळे आर्थिकदृष्ट्या पुढारलेले शहर म्हणून ख्याती होती. गांधारीच्या शापामुळे कृष्ण जाणून होते की एके दिवशी यादवांच्या कुलनाशाबरोबरच द्वारकेचाही नाश होईल. यादवांनी आपसात लढून आपला कुलनाश करून घेतल्यानंतर द्वारका समुद्रात बुडाली. आजही बेट द्वारका नावाचे एक वेगळे शहर आहे. ओखा बंदरातून होडीने या द्वारका बेटावर जाता येते. कृष्णाचा जन्म मथुरा येथे झाला, पण त्याने द्वारकामध्ये राज्य केले. इथे त्याने संपूर्ण देशाची लगाम आपल्या हातात घेतली, पांडवांना समर्थन दिले, धर्म जिंकला व शिशुपाल आणि दुर्योधनासारख्या अधर्मी राजांचा नाश केला. त्यावेळी द्वारका ही राजधानी बनली. अनेक ठिकाणचे महान राजे या ठिकाणी भगवान कृष्णाचा सल्ला घ्यायचे. या जागेचे धार्मिक महत्त्व आहे, तसेच रहस्य देखील कमी नाहीत. असे म्हणतात की कृष्णाच्या मृत्यूसोबतच हे शहर समुद्रात बुडाले. आजही त्या शहराचे अवशेष येथे आहेत. द्वारकेच्या परिसरात अनेक तीर्थक्षेत्र आहेत. आता आपण त्याबद्दल माहिती ऐकूया. गोमती द्वारका. द्वारकाच्या दक्षिणेस एक लांब तलाव आहे. याला गोमती तलाव असे म्हणतात. त्याच्या नावावरूनच द्वारकेला गोमती द्वारका असे नाव मिळाले. निष्पाप कुंड. या गोमती तलावाच्या वर नऊ घाट आहेत. त्यापैकी शासकीय घाटाजवळ एक तलाव आहे, ज्याला निष्पाप कुंड असे नाव आहे. त्यात गोमतीचे पाणी भरले आहे. खाली उतरण्यासाठी एक पक्का जिना बनवला आहे. या निष्पाप कुंडामध्ये स्नान करून प्रवासी प्रथम स्वतःला शुद्ध करतात. बरेच लोक आपल्या पूर्वजांच्या नावावर वस्तू दान करतात. रणछोडजी मंदिर. गोमतीच्या दक्षिणेस पाच विहिरी आहेत.
निष्पाप कुंडामध्ये स्नान केल्यानंतर यात्रेकरू या पाच विहिरींच्या पाण्याने तोंड स्वच्छ धुतात. मग ते रणछोडजींच्या मंदिराकडे जातात. वाटेत बरीच छोटी मंदिरे आहेत. कृष्णाजी, गोमती माता आणि महालक्ष्मीची मंदिरे. रणछोडजींचे मंदिर द्वारकेचे सर्वात मोठे आणि उत्कृष्ट मंदिर आहे. भगवान कृष्णाला तेथे रणछोडजी असे म्हणतात. समोर श्रीकृष्णाची चार फूट उंच मूर्ती आहे. ते चांदीच्या सिंहासनावर बसले आहेत. काळ्या दगडाने ही मूर्ती बनवली आहे. त्यात हिरे आणि मोती चमकतात. गळ्यात अकरा सोन्याचे हार आहेत. मौल्यवान पिवळे वस्त्र परिधान केले आहे. देवाचे चार हात आहेत. एका हातात शंख आहे, दुसऱ्या हातात सुदर्शन चक्र आहे, एकामध्ये गदा आणि एकामध्ये कमळाचे फूल आहे. डोक्यावर सोन्याचा मुकुट आहे. लोक परमेश्वराला प्रदक्षिणा घालतात आणि त्याला फुले व तुळशीची पाने अर्पण करतात. दाराच्या चौकटी चांदीच्या पाट्यांनी झाकलेल्या आहेत. मंदिराच्या छताला अनेक सुंदर आणि मौल्यवान झुमरे आहेत. एका बाजूला वरच्या मजल्यावर जाण्यासाठी जिना आहे. पहिल्या मजल्यावर अंबादेवीची मूर्ती आहे. असे सात मजले आहेत आणि एकूणच हे मंदिर एकशे चाळीस फूट उंच आहे. परिक्रमा. रणछोडजींच्या दर्शनानंतर मंदिर परिक्रमा केली जाते. मंदिराची भिंत दुहेरी आहे. दोन भिंतींमध्ये माणूस बसेल एवढी जागा आहे. हा परिक्रमा करण्याचा मार्ग आहे. रणछोडजींच्या मंदिरासमोरील शंभर फूट उंच जगमोहन आहे. यात पाच मजले असून साठ खांब आहेत. दुर्वासा आणि त्रिविक्रम मंदिर. दक्षिणेकडील बाजूला दोन मंदिरे आहेत. पहिले मंदिर दुर्वासाजींचे आणि दुसरे मंदिर त्रिविक्रमाजींचे. या दुसऱ्या मंदिराला टिकमजी असे म्हणतात. त्यांचे मंदिरही सजलेले आहे. मूर्ती अतिशय चित्तथरारक आहे आणि कपडे व दागिने मौल्यवान आहेत. या मंदिरांना भेट दिल्यानंतर प्रधुमानजींच्या दर्शनासाठी यात्रेकरू या कुशेश्वराच्या देवळात जातात. मंदिरात एक प्रचंड तळघर आहे. यात शिवलिंग आणि पार्वतीचा पुतळा आहे. कुशेश्वर शिवमंदिराच्या दक्षिणेकडे सहा मंदिरे आहेत. त्यापैकी अंबाजी आणि देवकी मातांची मंदिरे विशेष आहेत. रणछोडजी मंदिराजवळ राधा, रुक्मिणी, सत्यभामा आणि जांबुवतीची छोटी मंदिरे आहेत. त्यांच्या दक्षिणेला भंडारा आहे आणि भंडाराच्या दक्षिणेस शारदा मठ आहे. शारदा मठ. शारदा मठ आदिगुरु शंकराचार्यांनी बांधले होते. त्यांनी संपूर्ण देशाच्या चार कोपऱ्यात चार मठ बांधले होते. त्यातील एक शारदा मठ आहे. परंपरेने आजही शंकराचार्य मठाचे राज्यकर्ता आहेत. हनुमान मंदिर. पुढे वासुदेव घाटावर हनुमानजींचे मंदिर आहे. शेवटी संगम घाट आहे. येथे गोमती समुद्राला भेटते. या संगमावर संगम नारायणजींचे मोठे मंदिर आहे.
चक्रतीर्थ. संगम घाटाच्या उत्तरेस समुद्राच्या वरच्या बाजूला एक घाट आहे, त्याला चक्रतीर्थ म्हणतात. या जवळच रत्नेश्वर महादेवाचे मंदिर आहे. याच्या पुढे सिद्धनाथ महादेवजी आहेत. पुढे एक कुंड असून ज्याला ज्ञानकुंड असे म्हटले जाते. कैलास कुंड. पुढे प्रवास केल्यास प्रवासी कैलास कुंडला पोहोचतात. या तलावाचे पाणी गुलाबी रंगाचे आहे. कैलास कुंडच्या पुढे सूर्यनारायणाचे मंदिर आहे. त्यांच्या पुढे द्वारका शहराचा पूर्वेकडील दरवाजा आहे. या दाराच्या बाहेर जय आणि विजयची मूर्ती आहे. जय आणि विजय हे वैकुंठातील देवाच्या महालाचे रक्षक आहेत. येथे सुद्धा ते द्वारकाच्या दाराशी उभे राहून त्यांची काळजी घेतात. गोपी तलाव. गोपी तलाव हा तेरा मैल पुढे आहे. येथील आसपासची जमीन पिवळी आहे. तलावाच्या आतून फक्त रंगीत माती येते. ते या मातीला गोपीचंदन असे म्हणतात. येथे बरेच मोर आहेत. गोपी तलावाच्या तीन मैलाच्या पुढे नागेश्वर नावाचे शिव आणि पार्वतीचे एक छोटेसे मंदिर आहे. बेट द्वारका ही अशी जागा आहे जिथे भगवान श्रीकृष्णाने आपल्या प्रिय भक्त नरसीची हुंडी भरली होती. बेटाच्या पूर्वेकडील बाजूला हनुमानजीचे एक मोठे मंदिर आहे. म्हणूनच या उंच टेकडीला हनुमानाची टेकडी असे म्हणतात. पुढे जाताना खूप मोठी सीमा भिंत आहे. या वर्तुळात पाच मोठे राजवाडे आहेत. हे दुमजली आणि तीन मजली आहेत. पहिला आणि सर्वात मोठा राजवाडा म्हणजे श्रीकृष्णाचा महाल. त्याच्या दक्षिणेला सत्यभामा आणि जांबुवतीचे राजवाडे आहेत. उत्तरेला रुक्मिणी आणि राधाचे महाल आहेत. या मंदिराचे दरवाजे आणि चौकटी चांदीच्या पाटांनी मढवलेल्या आहेत. चौराशी धुना. द्वारकाधीश मंदिरापासून सात किलोमीटर अंतरावर चौरासी धुना नावाचे प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. श्री पंचायती आखाडाचे पीठाधीश्वर श्री महंत रघुमानीजी यांच्या मतानुसार ब्रह्माजीचे चार मानसिक पुत्र सनक, सनदक, सनतकुमार आणि सनातन यांनी ब्रह्माजींच्या आदेशाचे उल्लंघन केले. ब्रह्माजींनी ब्रह्मांडाची निर्मिती करण्यासाठी उदासीन पंथाची स्थापना केली आणि मृत्यूलोकात विविध ठिकाणी भेटी दिल्या. इतर ऐंशी संतही त्यांचे अनुयायी म्हणून त्यांच्यासोबत होते. अशा रीतीने चार सनतकुमार आणि ऐंशी उदासीन संतांचे अनुयायी जोडून चौऱ्याऐंशी संख्या पूर्ण होते. या चौऱ्याऐंशी मूळ दैवी उदासीन संतांनी येथे चौऱ्याऐंशी सुरांची स्थापना केली, साधना आणि तपश्चर्या केली आणि भगवान ब्रह्मदेवाला प्रत्येक सुराचा महिमा सांगितला. त्यामुळे हे ठिकाण चौराशी धुना नावाने जगात प्रसिद्ध झाले. शंख तलाव. रणछोड मंदिरापासून दीड मैल चालल्यावर शंख तलावावर पोहोचतो. याच ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने शंख नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्याच्या काठावर शंख नारायणाचे मंदिर आहे. शंख तलावात स्नान करून शंख नारायणाचे दर्शन घेणे हे मोठे पुण्य आहे.
तर मित्रमंडळींनो, आज आपण जी द्वारकेबद्दल माहिती ऐकली ती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.